श्री गुरुदेव दत्त. ओम चैतन्य नवनाथाय नम. ओम नमो आदेश. अलख निरंजन. स्वागत आहे आपले नाथ माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर. श्री गुरुदेव दत्त महाराज व नाथ संप्रदायाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. नाथ संप्रदायातील योगींकडून तसेच नाथ भक्ताकडून आपण आदेश हा शब्द बरेच वेळेस ऐकला असेल, पण नक्की आदेश या शब्दाचा अर्थ काय, तर पाहूया आदेश म्हणजे काय. मित्रांनो, नाथ संप्रदायामध्ये आदेश या शब्दाला नवनाथांनी फार महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. नाथपंथी साधू कुठल्याही मंदिरात जाताना दर्शन घेण्याअगोदर आदेश पुकारतात. समोरासमोर भेट होणाऱ्या साधूलाही अलख निरंजन आदेश असे पुकारतात. आदेश या शब्दातील प्रमुख अर्थ हा आहे की आत्मा, जीवात्मा व परमात्मा या तिघांची एकता म्हणजे आदेश. आ म्हणजे आत्मा, दे म्हणजे देव व श म्हणजे शिवरूप परमात्मा. या तिन्ही शक्ती ज्यात आहेत तो आदेश. नाथपंथात या शब्दाने एकमेकांना परब्रह्माच्या रूपाची ओळख करून दिली जाते. योगीजन सातत्यानं या सृष्टीकडे पाहत असतात, त्याची जाणीव या शब्दानं एकमेकांना करून देतात. नाथपंथी गुरु आपल्या शिष्याला ज्यावेळी आदेश देतात त्यावेळी त्याला ते योगिकदृष्ट्या हेच सांगत असतात की सृष्टीकडे एकात्मक भावानं पहा, मी सदैव ह्याच भावात आहे, माझं वास्तव्य म्हणजेच एक आदेश आहे. मित्रांनो, हा विचार फारच प्रगल्भ बुद्धिमत्तेचा आहे, ज्ञान योगाचा आहे. आदेश हा शब्दच असा आहे की तो विशिष्ट आवाजात उच्चारताच अंगावर रोमांच उभे राहतात. परमेश्वर व भक्त क्षणात एकरूप होऊन जातात. म्हणून आजही या पवित्र शब्दाला नाथपंथात बहुमान आहे. ओम नमो आदेश. श्री गुरुदेव दत्त. ओम चैतन्य नवनाथाय नम. अलख निरंजन.